मंडळी, तेरा मार्च रोजी आहे फाल्गुन शुक्ल पौर्णिमा. याला हुताशिनी पौर्णिमा असं देखील म्हणतात. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार असे काही प्रभावी उपाय आहेत जे या दिवशी केल्यानं आपल्याला अत्यंत प्रभावी लाभ मिळू शकतात आणि बरेच अनुभव देखील येऊ शकतात. तुम्हालाही इच्छापूर्ती हवी असेल, उत्तम आरोग्य हवे असेल किंवा धनलाभाचा योग हवा असेल तर होळीच्या दिवशी काही खास उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. हे उपाय आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येतील. चला तर मग आपण कोणते उपाय आहेत ते बघूया. होळी हा फाल्गुन महिन्यातील एक महत्त्वाचा सण आहे, जो नकारात्मकतेचा नाश करून नवीन सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. या दिवशी काही विशिष्ट उपाय केल्यास मनोकामना पूर्ण होऊ शकतात. आता मनोकामना पूर्ण करण्यासाठी किंवा इच्छापूर्ती पूर्ण होण्यासाठी केलेले उपाय कोणते, तर ज्या दिवशी होळी पेटते म्हणजे तेरा मार्चला होळी पेटवली जाईल किंवा होलिकेचं पूजन केलं जाईल. या दिवशी सर्वजण होळीची पूजा करतात. याच होळीच्या जाळामध्ये एक नारळ आपल्याला अर्पण करायचा आहे. होळीच्या जाळात एक नारळ अर्पण केल्यानं आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी मदत मिळू शकते. मात्र त्याआधी ओम नमो भगवते वासुदेवाय एकशे आठ वेळा जप करावा. शिवाय होळीच्या अग्नीत गोड आणि तुपानं तयार झालेली हवन आपण अर्पण केलं तरी याचे असंख्य लाभ आपल्याला मिळू शकतात असं सांगितलं गेलेलं आहे. याही व्यतिरिक्त काही मनातील खास इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी होळीच्या अग्निभोवती सात प्रदक्षिणा घालाव्यात आणि होळीला प्रार्थना करावी. अशा पद्धतीनं आपण इच्छापूर्तीसाठी उपाय करू शकतो. याचबरोबर आपल्या घरात धनप्राप्तीसाठी आपण उपाय करायचे असतील तर होळीच्या दिवशी महत्त्वाचे उपाय केले जाऊ शकतात. होळीच्या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली आवर्जून तुपाचा दिवा लावावा, कारण या दिवशी असते पौर्णिमा आणि पौर्णिमा ही देवी लक्ष्मीशी निगडीत आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी होळीच्या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावावा. यावेळी ओम श्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे महालक्ष्मीची कृपा प्राप्त होते असे म्हटले जाते. याचबरोबर आपण लाल कपड्यात पाच गव्हाचे दाणे आणि पाच सुपाऱ्या बांधून त्या माता लक्ष्मीला अर्पण कराव्यात, प्रार्थना करावी आणि ही पोटली आपण आपल्या धनस्थानी ठेवावी.
यामुळे चमत्कारिक लाभ जाणवतात असं सांगितलं गेलं आहे. शिवाय होलिका दहनामध्ये सात गोमती चक्र अर्पण करावेत. यामुळे पैशाची अडचण दूर होते आणि आर्थिक स्थिती सुधारते. हे उपाय केल्यास जीवनात सकारात्मक बदल जाणवतात आणि इच्छेनुसार आपल्याला फळ मिळतं असं सांगितलं गेलं आहे. मात्र हे उपाय आपण भक्तिभावाने करावेत. याचबरोबर आरोग्यप्राप्तीसाठी या दिवशी उपाय केले जाऊ शकतात. ते म्हणजे आपल्या घरातील आजारपण दूर करण्यासाठी होळीच्या जाळात काळ्या मिऱ्या, लोबान आणि तूप अर्पण करावे. यावेळी आपण महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. महामृत्युंजय मंत्र पुढीलप्रमाणे: ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योर्मुक्षीय मामृतात. या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यावेळी आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यासाठी आरोग्य मिळण्याची कामना करावी. शिवाय घरात सकारात्मक ऊर्जा राहावी म्हणून दुसऱ्या दिवशी होळीची राख घरी आणून ती मुख्य दरवाजाजवळ लावावी. यामुळे घरात आरोग्य टिकून राहतं. शिवाय आरोग्य प्राप्तीसाठी आणखीन एक प्रभावी उपाय म्हणजे कुटुंबातील कोणी सदस्य एखाद्या आजाराने त्रस्त असेल तर होलिका दहनाच्या रात्री एक विड्याचं पान, एक गुलाबाचं फूल आणि काही बत्तासे घ्यावेत आणि त्यानंतर आजारी व्यक्तीवरून ते एकतीस वेळा उतरून घ्यावेत. त्यानंतर ही संपूर्ण सामग्री आपण होळीमध्ये जाळून घ्यावी. त्यामुळे आजारी व्यक्तीला सदृढ आयुष्य लाभतं आणि त्याची प्रकृतीही सुधारते. यासाठी तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला नक्कीच घेऊ शकता. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला होलिका दहन केलं जातं. या वर्षीची ही शुभ तिथी तेरा मार्चला आहे. होलिका दहनानंतर रंगपंचमीही साजरी केली जाते. होळीचा हा सण जीवनात रंग भरतो. तंत्रशास्त्रात होलिका दहनाच्या दिवशी करायचे काही प्रभावी उपाय आहेत. इच्छापूर्ती, मनोकामनापूर्ती, आरोग्यप्राप्ती, धनप्राप्ती यासारखे लाभ प्राप्त होऊ शकतात. होलिका दहनाच्या रात्री हे उपाय केल्यानं वाईट वेळ चांगल्या वेळेत बदलू शकते असंही म्हटलं जातं. शिवाय सर्व प्रकारच्या त्रासांपासून, समस्यांपासून आपल्याला सुटका मिळू शकते. त्यासाठी आणखीन काही उपाय आहेत ते तुम्ही करू शकता. ते म्हणजे आपल्यातील नकारात्मकता दूर करू शकता. अनेकदा आपण नकारात्मक शक्तीने वेढलेले असतो किंवा कोणाची नजर लागते त्यावेळी करिअरमध्ये प्रगतीच होत नाही असं जर तुम्हाला वाटत असेल, होळीच्या रात्री आपल्या देवघरात शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. भगवान श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि भगवान महादेव सोबतच असलेली देवी पार्वतीची मनोभावे पूजा करावी, त्यांचं स्मरण करावं आणि विशेष मंत्रांचा जप करावा. शिवाय होलिका दहनानंतर सुद्धा आपल्याला प्रभावी उपाय करता येतात, ते म्हणजे धनलाभासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. होलिका दहनानंतर थोडीशी राख घरी आणून ती लाल कपड्यात बांधून त्यात थोडे पैसे ठेवून धनस्थानी ठेवावं. असं केल्याने आपल्या घरात धनसंपत्ती येईल आणि आपली कर्जातून मुक्तता होईल. त्याचप्रमाणे शक्य असेल तर होलिका दहनाचा भस्माचा टिळा रोज लावावा. असं केल्यानं ग्रहबाधा, प्रेतबाधा दूर होतात असं सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने मैत्रिणींनो, होलिका दहन या दिवशी तुम्ही प्रभावी उपाय करू शकता. माहिती कशी वाटली ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.